आमच्या आयुष्यातील पहिलं घर खूप कष्टांनी आम्ही हे घेतलं होतं. म्हणतात ना, जेव्हा पैसे नसतात आणि आपण एखादं स्वप्न बघतो आणि ते पूर्ण करण्यासाठी खूप धडपड करतो ना, तेव्हा घेतलेली ही वास्तू. घर घेतलं खरं, पण तिथं राहण्याचा कधीच योग आला नाही. आज इथं फ्लॅटवर यावं आणि एक छान व्हिडिओ करावा, तुमच्याबरोबर तो शेअर करावा, असं दोन दिवसांपासून डोक्यात प्लॅन होता. पण खरं सांगू का, पूर्वीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. आज पहिल्यांदा तुम्हा सर्वांना आमचा हा फ्लॅट, आमचं हे स्वप्नातलं सुरुवातीला पाहिलेलं स्वप्न जे होतं ना, ते घर दाखवतीये. तेव्हा आपल्याकडे पैसे नसतात ना आणि तेव्हा आपण घराची स्वप्न बघतो, ते स्वप्न खूप मोठं असतं. अमेरिकेतलं घर तुम्ही पाहिलंच होतं आणि सगळ्यांना आवडायचं. इथलं सुद्धा घर तुम्ही नेहमी पाहता माझ्या व्हिडिओमध्ये. आमच्या आयुष्यातलं हे पहिलं घर आहे आणि इथं राहण्याचा फारसा आम्हाला योग आला नाही, आम्ही राहिलोच नाही ॲक्च्युली.
हम्म.
आणि या घराबद्दलच्या आमच्या भावना खूप वेगळ्या आहेत, म्हणजे इमोशनल अटॅचमेंट आहे. तर हा वन बी एच के आहे, लिव्हिंग रूम आहे आणि त्याला अटॅच बाल्कनी.
तर आम्ही रिसेंटलीच ना आपण पेंट करून घेतलं आहे.
हो ना, पेंटिंग आता करून घेतलं, बरेच वर्ष झालं केलं नव्हतं. रेंटवर पण बरीच लोक राहून गेली आणि म्हटलं की चला आता रिकामं झालं ना, तुम्हा सर्वांना दाखवू सुद्धा. आणि पेंट केलं होतं ना, बघायला सुद्धा आम्ही आलो होतो. तर अशी ही किती स्क्वेअर फूटची असेल आपली ही बाल्कनी?
मोज ना, एक दोन तीन चार पाच सहा सात. हे सव्वा स्क्वेअर फूटचं म्हणजे एक आणि
मोठी आपली ही बाल्कनी आहे, म्हणजे एक रूम होऊ शकते एवढी मोठी आहे.
दहा बाय अकराची, दहा बाय अकरा ते दहा बाय दहाची आहे ऑलमोस्ट.
हो ना, हो. आणि बरीच लोक आजकाल काय करतात माहितीये, बऱ्यापैकी मोठी एक रूम सारखी बाल्कनी असेल ना, तिथं रूमच करतायत, म्हणजे इथं पूर्ण काच वगैरे लावून. आणि व्ह्यू तर खूपच छान आहे ना, म्हणजे बाल्कनीतून हिरवळ दिसते,
हो हो, मस्त. हेवी ग्रीनरी, प्रायव्हसी पण आहे.
ग्रीनरी. हा
हे समोर बिल्डिंग नाही आहेत दुसऱ्या.
हो. आणि जेव्हा आम्ही हे घर घेतलं होतं ना, पूर्ण शेती होती, पूर्ण शेती.
हो,
आणि तू फोटोग्राफी करायला यायचंच नाही का इकडं?
यायचं. हो हो, त्यातले फोटो मला मिळाले तर मी दाखवेन.
हो ना, हो. बऱ्यापैकी उंच आहे बघ हे पण. हा, म्हणजे बऱ्यापैकी उंच आहे.
हां, पूर्ण. हो.
आणि आता थोडासा क्लीनअप करून घेऊ, कलरिंगचं काम सुरू आहे, त्याच्यानंतर क्लीनअप सुद्धा होईल आणि मग छान दिसेल. आणि थोडंफार आपण फर्निचर पण करून घेतो ना थोडं. Kitchen बघूयात. म्हणजे महिलांचा आवडता विषय म्हणजे Kitchen. Kitchen जरा मोठं बऱ्यापैकी लागत असतं नाही का, भरपूर सामान असतं नाही नाही म्हणत.
हम्म.
आणि आमचं नवीन घर रिनोव्हेट केलं ना, तेव्हा तिथल्या ज्या Kitchen ट्रॉलीज वगैरे होत्या ना, आम्ही इकडं आणल्या ह्या सगळ्या. म्हणजे ह्या सुद्धा नवीनच बसवून घेतल्या, ती सगळी कपाटं वगैरे. आपण बोलू हे सगळं ना क्लीन करून घेऊ एकदा आणि बऱ्यापैकी एल शेपचा आहे.
हं.
जेव्हा आम्ही हे घर बुक केलं होतं ना तेव्हा एल शेपचा कट्टा नव्हता, फक्त त्यांनी हा समोरचा दिला होता.
समोर. हां, तेवढं.
मग आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन इकडचा भाग सुद्धा वाढवला आणि असं लॉक पण करायला सांगितलं होतं.
हां. हां, लॉफ्ट केलं होतं त्यावेळेस.
आणि हो, त्याच्यामुळे भरपूर सामान बसलं असतं तेव्हा, म्हणजे ह्याच्यामध्ये
किंवा त्या लॉफ्टवर आपल्याला कप कपाट पण करून घेता येतात.
कपाटं पण करून घेता येतात फ्युचरमध्ये.
हं.
आणि कन्स्ट्रक्शन सुरू असताना दोन तीन गोष्टी आपण केल्या ना खूप बऱ्या पडतात ऍक्च्युली.
हो.
नंतर मग परत ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणल्यावर खर्च पण आणि वेळही जातो. आणि इथं सिंक आहे आणि टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे.
सेपरेट केलेलं आहे.
हो. आणि त्याच्यानंतर ही बेडरूम.
तर हे आपल्या घरातलं तिकडचं कार्पेट आहे. खूप मोठं कार्पेट होतं आणि तो रोल करून ठेवलं होतं आणि रोल केल्यामुळे ना ते बऱ्याच वेळेस हे होतं ना.
हो, ते खणलं. हो, खराब म्हणजे डस्टी होतं, खूप डस्ट होती.
हां, त्यामुळे इथं आणून ठेवलं आहे ते.
हो. आणि हे जुनं एक आपलं कपाट आणि विंडो खूप छान आहे, मला खूप आवडली, मोठी आहे ना.
तर हं.
आणि एक एक गोष्टी आम्ही इथं पण घेऊ तेव्हा नक्कीच तुमच्यावर शेअर करू. पहिलं म्हणजे घर पूर्ण डस्टिंग करून क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पुढची स्टेप. आणि मला वाटतं घराला ना व्हेंटिलेशन हवं व्यवस्थित, वारं वगैरे येणं किंवा सनलाईट येणं, म्हणजे दिवसभर लाईट वगैरे ना खूप म्हणजे इरिटेट होतं दिवसभर जर अंधार असेल घरात तर.
हो. व्हेंटिलेशन चांगलं आहे. हो. ॲक्च्युली ना, ज्यावेळेस आपण हे बुक केलं होतं ना, त्यावेळेस वन बी एच के हे असे मोठे होते आणि याची लॉबी पण जे आहे ना फ- खूप मोठी आहे ती, खूप मोठी आहे.
असा विषय असतो. बऱ्यापैकी मोठी आहे. हो,
माझे फ्रेंड्स वगैरे पण जेव्हा आले त्यावेळेस त्यांनी त्याचं ओपिनियन दिलं की अरे खूप मोठी लॉबी आणि याची जी गॅलरी आहे ना ती सुद्धा खूप मोठी आहे, एक रूमची आहे.
ती एक रूमची आहे ऍक्च्युली, एक रूम होती एवढी मोठी आहे ती गॅलरी.
आणि त्यावेळेस ना मला एक्झॅक्टली आठवत नाही पण अ, छोटी गॅलरी म्हणजे दुसरी दोन फॉर्मॅट आहेत ना, एक आहे की ज्याच्यात बेडरूमला गॅलरी आहे आणि एक आहे की इथं लिव्हिंग रूमला आहे.
हा हा हा, लिव्हिंग रूमला आहे.
तर बेडरूमची गॅलरी थोडीशी छोटी आहे ती. मग मला लिव्हिंग हां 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 तर लिव्हिंग रूमची मला ही आवडली होती म्हणून ही घेतली.
हा, ती लांब अशी छोटीशी असते, अगदी एवढीशी असते. आणि काय होतं माहितीये, जेव्हा लिव्हिंग रूमला अटॅच अशी मोठी बाल्कनी असती ना, व्ह्यू खूप छान दिसतो, लाईट खूप छान येते.
आणि लाईट पण किती हां. या.
आजचा हा व्हिडिओ करण्यामागे ना आणखीन एक उद्देश होता. तुम्हा सर्वांना माहिती आहे, इथं आल्यापासून मी भरपूर शॉपिंग करते, काही ना काही गोष्टी घेत असते आणि त्या व्हिडिओच्या खाली खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की पूनम तू किती महागातल्या वस्तू घेत असतेस, किती पैसा खर्च करत असतेस, जरा हंतरून बघून पाय पसरत जा, पैसे थोडे सेव्ह करत जा, अशा कमेंट्स येत असतात. त्या कमेंट्सचा मला राग आहे असं नाही आहे, पण त्या सर्वांना सांगू इच्छिते. जेव्हा हे कन्स्ट्रक्शन सुरू झालं ना, बिल्डिंग बांधण्याआधी ना बुकिंग सुरू असतं, तेव्हा त्यांचं असं होतं one B H K book करायचं असेल तर एक लाख रुपये भरा, two B H K book करायचं असेल तर दोन लाख भरावे लागतील. माझी खूप इच्छा होती की two B H K flat घ्यावा म्हणून, पण खरं सांगू का तेव्हा आमच्याकडे दोन लाख रुपये नव्हते, सेविंगचे असे तसे करून एक लाख रुपयेच होते.
अ, त्यामुळे म्हटलं की जाऊ दे टू बी एच के आपण वन बी एच केच घेऊ. अ, म्हणजे अंथरूण बघून पाय पसरले होते तेव्हा आम्ही. कुठल्याही गोष्टीची उधळपट्टी न करता बऱ्याच गोष्टीत कॉम्प्रोमाइज करून, अ, पैसाला पैसा जोडून खूप साऱ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. अगदी बाहेर फिरायला कुठं जायचं म्हटल्यानंतर खूप खर्च यायचा, म्हणून आम्ही ट्रिप वगैरे सुद्धा केलेले नाही आहेत. त्यामुळं असं अ, नाही आहे की आम्ही सेविंग केलेलं नाही आहे किंवा नुसतं आम्ही पैसे उधळतो. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अ, केलेल्या आहेत आणि करून झालेलं आहे. म्हणजे आत्ताचे जे तुम्ही व्हिडिओ बघताय माझ्या लाईफस्टाईलचे, ते जरी खूप पैसे उधळणारे असतील आणि घरात एक्सपेन्सिव्ह गोष्टी मी घेत असले अ, तरी अ, तेव्हा अंथरूण बघूनच पाय पसरलं होतं. पण एक पॉईंट असा येतो, का बरं आपण अंथरूण बघून पाय पसरायचं, आपण भरपूर कष्ट करू आणि अंथरूण पांघरूनच मोठं करू, असं आपण जेव्हा ठरवतो ना, अ, तेव्हा सगळ्या आपोआप गोष्टी व्यवस्थित होतात आणि एक चांगलं लाईफस्टाईल मिळतं, हे मात्र नक्की आहे. पण त्यासाठी भरपूर भरपूर कष्ट करायला हवं, हे मात्र चुकलेलं नाही. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू का, कोणाकडूनही एक रुपयाची मदत न घेता, म्हणजे ना सासरकडून ना माहेरकडून ना फ्रेंड्सकडून, स्वतःचं स्वतः आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करतो ना विदाऊट हेल्प, तेव्हा मात्र खूप ताकद आपल्यामध्ये येते आणि कुठल्याही कष्टाला आपण सामोरे जायला तयार होतो. खरं सांगू का, टू बी एच के मला घ्यायचा होता ना, दोन लाख रुपये भरायचे होते, एक लाख रुपये आमच्याकडे होतं, एक लाख रुपये आम्ही कोणाकडेही मागू शकत होतो, पण नाही, आम्ही असं नाही केलं आणि त्याचा फायदा अजूनपर्यंत आम्हाला होतोय की भले आपल्याकडे काही नसेल ना, आपण तसं बसावं, कष्ट करून जेव्हा जी गोष्ट आपल्याकडे येईल तेव्हा ती करावी, अ, असं माझं तर प्रामाणिक मत आहे. तर असा आहे आमचा हा फ्लॅट. आयुष्यातली पहिली प्रॉपर्टी आम्ही जी घेतली आहे ती म्हणजे ही. आणि त्यानंतर हळूहळू बऱ्याच गोष्टी आम्ही घेत गेलो आणि हा फ्लॅट आता छान क्लीन करून रिनोव्हेट करू, अ, त्यानंतर विचार करू की रेंटनं द्यायचा आहे, काय विकायचा आहे, काय आपली पहिली प्रॉपर्टी म्हणून कायमचा असाच हा फ्लॅट ठेवायचा, याचा अजून आम्ही फारसा काही विचार केलेला नाही आहे. तर हा one B H K flat असला तरी बऱ्यापैकी मोठा आहे आणि बाल्कनीतून आणि विंडोतून व्ह्यूसुद्धा खूप छान दिसतो. अ, या फ्लॅटला आपली one car parking space separate available आहे, अ, त्यामुळं ती एक गोष्ट खूप छान, नाही तर आजकाल पार्किंगचा खूप इश्यू असतो नाही का. चला तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तरी इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.